यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
इचलकरंजी बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
सुगंधी तंबाखू, सुपारी व विविध पत्त्यांचे मिश्रणातून मावा बनवून आणि सुरक्षतेबाबत वैज्ञानिक इशारा न लिहिता बेकायदेशीररित्या विक्री प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने इचलकरंजीतील चार ठिकाणी पान शॉपवर छापे मारले. या कारवाईत निखिल दत्तात्रय रसाळ वय चोवीस, राहणार जवाहरनगर, अजीम युनुस मुल्ला वय सत्तावीस, ताहिर हुसेन बादशाह मुजावर वय सव्वीस, दोघे राहणार विक्रमनगर व तौफिक शब्बीर हुक्केरी वय चौतीस, राहणार टाकवडेवेस या चौघांना ताब्यात घेतले. या कारवाईत सहा हजार साठ रुपयांच्या दोनशे दोन माव्याच्या पुड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सर्वांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जवाहरनगर परिसरात राहणाऱ्या निखिल रसाळ यांची सुंदरबाग परिसरात प्लेयर्स पानशॉप नामक पानटपरी आहे. तर जुना सांगली नाका परिसरात तौफिक हुक्किरे यांचे तौफिक पानशॉप, विक्रमनगर बालाजी चौकात ताहिर हुसेन मुजावर यांचे बरकतू पानशॉप व अझीम मुल्ला यांचे पानविला पानशॉप आहे. या ठिकाणी बंदी असलेला सुगंधी तंबाखू, सुपारी व विविध पत्त्यांचे मिश्रण करून मावा बनविला जातो. त्यावर कोणतेही लेबल न लावता तसेच सुरक्षेबाबत कोणताही वैज्ञानिक इशारा न लिहिता त्याची विक्री केली जात असल्याचे आढळून आले. प्राप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने या चारही पानशॉपवर सोमवारी रात्री छापे मारले. त्यामध्ये चारही ठिकाणी मिळून दोनशे दोन माव्याच्या पुड्या, ज्यांची किंमत सहा हजार साठ इतकी आहे, त्या जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप पाटील, अमर कदम, राम पाटील यांनी फिर्याद दिली आहे.